मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सगळ्यांना आता इकडे तोंड करून उभं राहायचं आणि आज जामखेड तालुक्यातल्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध कल्याणकारी मागण्यांसाठी त्या ठिकाणी आज जामखेड तहसील कार्यालयावरती गेलो, परंतु या देशामध्ये ज्या काही आमच्या हक्काच्या अधिकाराच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. प्रथमतः मी या सगळ्या घटनेचं जाहीरपणे या ठिकाणी प्रथमतः निषेध करतो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की जामखेड तालुक्यामध्ये जे काय तीर्थ ठिकाण आहेत, देवस्थान आहेत, की ज्या देवस्थानामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक जातात, त्याला जात आणि धर्म नाहीये. एक असा देवस्थान आहे जामखेड तालुक्यामध्ये खर्डा म्हणून या ठिकाणी आहे की ज्याला कान्होबाचं मंदिर मानलं जातं. वर्षातून एकदा जत्रा भरते, त्या जत्रेमध्ये लाखो लोक रावसाहेब त्या ठिकाणी उपस्थित असतात, त्या ठिकाणी मन्नत मागतात. त्या ठिकाणचं देवस्थान जरी मुस्लिम असलं तरी त्या ठिकाणी तमाम सगळे हिंदू बांधव जाऊन त्या ठिकाणी त्या देवाची पूजा अर्चा करतात, मलिदा वाटतात, कंदोरी करतात आणि त्या ठिकाणी त्या देवाला मन्नत मागून स्वतःच मानसिक समाधान या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी लाभतंय. परंतु त्या देवस्थानाच्या सोबत त्या ठिकाणी आमच्या जामखेड तालुक्यामध्ये जे काही राजकीय पुढारी आहेत, राजकीय पक्ष आहेत, बाकीच्या ठिकाणी न्याय दिला जातो, परंतु या ठिकाणी कान्होबा मंदिराचं एक तीर्थ ठिकाण असणारं, सगळ्या जाती धर्माचं ठिकाण असणारं, त्याला वंचित ठेवलं गेलेलं आहे. खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे, मंदिराची पडझड झालेली आहे. अरे इकडे काही जरी झालं तरी अंधारातून पैसे देतात, उजेडातून पैसे देतात, परंतु कान्होबा मंदिराच्या तीर्थ ठिकाणासाठी भिंती पडलेल्या आहेत. हा सगळ्याचा श्रद्धास्थान आहे. या श्रद्धास्थानाची विटंबना राजकीय लोक करत आहेत, त्याला या ठिकाणी न्याय दिला पाहिजे, त्याच्या भिंतीचं बांधकाम तातडीने झालं पाहिजे, यासाठी आंदोलन आयोजित केलेलं आहे. तिसरी मागणी आहे, रावसाहेबांनी मागणीचं निवेदन केल्याबरोबर मागणीची दखल घेतली आहे. रावसाहेब, पैठण ते पंढरपूर हा रस्ता आहे, त्या ठिकाणी पायपाय जाण्याचा रस्ता आहे, पालखीचा रस्ता आहे. आमची मानाची जी पालखी आहे ती पालखी त्या रस्त्याने जाती, परंतु गेले अनेक दिवस त्या रस्त्याचं बांधकाम थांबलेलं आहे. अपघात होतात, रोज 2-3 माणसं पडतात, लेकरं बाळ पडतात, जखमी होतात, अनेक माणसाला त्या ठिकाणी त्याचा त्रास झालेला आहे.
दुसरी जी मागणी आहे, दुसरी जी मागणी आहे ते खर्डा येथील असणारं शासकीय रुग्णालय आहे. साहेब, खरं तर खर्डा हे ग्रामीण भाग आहे, ऊसतोड कामगारांचा भाग आहे, शेतकरी माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, कष्टकरी माणसं आहेत, सगळ्यांचा हातावरती पोट आहे रावसाहेब. परंतु त्यांना जामखेडला येणं, औषध उपचार घेणं परवडणारी गोष्ट नाहीये. हॉस्पिटल तयार आहे, सगळ्या सुविधा तयार आहेत, फक्त जामखेड मधल्या आमदाराच्या आणि खासदाराच्या भांडणामध्ये त्या ठिकाणचं हॉस्पिटलचं उद्घाटन झालं नाहीये. यांचं राजकारण, यांचं पुढारपण आमच्या लोकांना त्या ठिकाणी वेठीला धरलं जातंय. मी तुम्हाला विनंती करतो सरकार म्हणून, आमचा तुमच्यावरती विश्वास आहे रावसाहेब, ताबडतोब जर निर्णय घेतला नाही तर त्या सगळ्या हॉस्पिटलचं उद्घाटन जाऊन त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी हॉस्पिटल ठिकाणी उद्घाटन करील.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
त्या ठिकाणी नारे फोडून तहसीलदार साहेब असतील, बीडीओ असतील, PS असतील, शासकीय अधिकाऱ्याच्या हाताने उद्घाटन करून ज्या ज्यासाठी हॉस्पिटल उघडं केलेलं आहे त्या लोकांना सुविधा दिल्या जातील. जर कुणी पुढारी आडवा आला या ठिकाणी, त्या पुढाऱ्याच्या दरवाजामध्ये आम्ही आंदोलन चालू करू, परंतु लोकांना वेठीस धरणाऱ्या माणसाला आम्ही आधी शांत बसून देणार नाहीये. राजकारण बाजूला ठेवा, ताबडतोब हॉस्पिटल चालू झाले पाहिजे अशा मागणीसाठी आम्ही आजच्या या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. रावसाहेब, आमच्या न्यायिक मागणी आहे का? आमचा सरकारवर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास आहे. माझी विनंती आहे की ताबडतोब या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सरकारी दरबारी मांडून तुम्ही आम्हाला सगळ्या आम जनतेच्या समोर या ठिकाणी न्यायिक भूमिका मांडावी. जोपर्यंत तुमचं लिखी उत्तर आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमचा रावसाहेब एकही कार्यकर्ता या ठिकाणून आंदोलनापासून वेगळा होणार नाहीये.